हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ऑफिसमधून थोडी लवकर आली आणि प्लॅन केलं होतं की आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जायचं होतं, म्हणून तीच तयारी त्याच तयारीने आम्ही चाललो आहोत बाहेर फिरायला, म्हणजेच गिरगाव चौपाटीला, मरीन ड्राईव्हला आणि बऱ्याच ठिकाणी जर अजून फिरायला मिळालं तर जाऊ. तर त्यासाठी मग थोडे इथे बेकरीमधून ना पाव घेतले होते आणि मी घरातून वडापाव वडे बनवून आणले होते. तर इथे एक फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे टेस्टिंगसाठी मला बिस्किट दिलं होतं. सो आता आम्ही निघत आहोत ड्राईव्हसाठी आणि बिस्किट खूप छान होतं ते.
भागो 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 चलो. पाणी मग पाणी बोलते.
हम्म.
पाणी.
मला दे पाणी. अयांश काय पाणी आहे? तर फायनली पोचलो होतो आम्ही गिरगाव चौपाटीला आणि एका ठिकाणी मी शॉल टाकून बसली होती आणि दीपकला म्हणत होता की आयांशचे कपडे आपण चेंज करूया, कारण दी आयांश खेळणार होता पाण्यामध्ये, त्यामुळे मग त्याचे शॉर्ट्स वगैरे आणले होते आणि त्याला जीन्सच घालून यायचं होतं. नाही तर आम्ही त्याला बोलत होतो की आपण शॉर्ट्स वगैरे घालूया, कारण गरमी एवढी होती की येता वेळेला खूपच ऊन वाटत होतं आणि मग जीन्स वगैरे घालून त्याला कसं जमेल, पण त्याचा हट्टपणा असतोच की मला जीन्स घालायचं. तर आता त्याला तेच सांगितलं होतं की तुला जर पाण्यात खेळायचं असेल ना तर तुला हा शॉर्ट्स घालावं लागतीलच, म्हणून त्याचं चेंज केले आणि दोघंही खूप एक्सायटेड आहेत पाण्यामध्ये वगैरे जाण्यासाठी. आणि मी बसली होती निवांत एका साईडला, मस्त असं वातावरण होतं, सगळीजणं खेळायला आली होती कारण उद्या सुट्टी आहे, लेट लेटपर्यंत राहिलं तरी काही हरकतच नाही. आणि बघा हा बोका माझा म्हणतोय बाय बाय करतोय आणि तो खूप असा पाण्यामध्ये ना, कारण गावी पण गेलो होतो ना तर त्याने पाण्यामध्ये खूप धमाल केली. जास्त कोणी एवढी मज्जा नसेल केली तेवढी ह्याने केली होती. तर तो तर तेच आम्ही डोक्यामध्ये घेतलं होतं की आपण गिरगाव चौपाटीला जाऊया. असंही कुठे फिरायला आम्ही जात नाही, खूप अशी ट्रिप वगैरे प्लॅन करत नाही आणि अननेसेसरी वेळच नसतो मुळात. बोला बघायला गेलो दोन्ही दोघंही वर्किंग असो, फक्त मुलाला टाईम द्यायचा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद सामावणं, आम्ही पण एन्जॉय करणं आणि ह्या साईडलाही फिरणं म्हणजे बाईकमध्ये पेट्रोल टाका आणि मस्तपैकी घरातून मी स्नॅक्स बनवून आली होती आणि ते छानपैकी बसून खाऊ असं, कारण दीपक पण ह्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे, तर त्याला पण इकडचं वातावरण खूप छान वाटतं.
सो दीपक आणि आयुष तिथे गेलेला आहे आणि मी आई चायवाल्याची वाट बघते. फेरीला चायवाले येतील तर ते थोडंसं दहा पंधरा मिनटं तिथे खेळतील. बसली निवांत, आता पाणी प्यायली, खूप थकलो. दोन तास ट्रॅव्हल करून आलो आम्ही पनवेल टू गिरगाव चौपाटी. तर बस ती दोघं तिथे खेळतायत, तर म्हटली चला मी निवांत बसते, त्याच्यानंतर चहा वगैरे बघू आणि मग आम्ही वडापाव आणले ते सुद्धा खायचे. तर हे आमची पहिल्यांदा असं काहीतरी प्लॅनिंग जे आम्ही ठरवून केलंय की आता आम्हाला फिरायला यायचंय आणि मग सकाळी विचार केला होता की फिरायला जायचंय तर काहीतरी सोबत घेऊन जाऊया खायला असं. तर ठीक आहे, खूप भारी वाटतं. मी पण छान अशी सगळीकडे बघते आणि <laughs> मला फक्त मम्मीचं घर दहा मिनिटाच्या अंतरावर दिसतंय ना, तर ते थोडंसं मनात इथपर्यंत आहे. पण म्हटलं ठीक आहे चालेल, आता फिरायला आलं तर फिरूया. <laughs> सगळे कसे प्लॅन करून आले, मॅट घेऊन छानपैकी असं प्लॅन करून आलं पाहिजे फॅमिली, खूप मजा येईल.
जसजशी संध्याकाळ होते तसं जसं सगळं म्हणजे सूर्य पण मावळलेला आहे आणि खूप छान वाटतं. सगळीजणं आईस्क्रीमवाले फिरतायत, चिंचवाले फिरत आहेत आणि इतर पण मुलं आली होती खेळण्यासाठी. मुलांच्या सुट्ट्या वगैरे झाल्या होत्या. पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे ज्या लाटा येत आहेत ना त्याचा आवाज जो येतो ना तो ऐकून ना कानांना मस्त असं निशब्द करणारा होता. सगळीजणं खेळत आहेत आणि मी पण असं सगळीकडे बघते, मला पण माझे दिवस आठवत आहेत की अरे आपण एवढी वर्षे इथे राहूनसुद्धा आपण आतमध्ये आलो नाही कधी. असं म्हणजे जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन असायचं आणि देवींचं विसर्जन असायचं तेव्हा फक्त आम्ही लहानपणी इथे फेरफटका मारायला यायचो. पण जसं आम्ही मोठी झालो, कॉलेजला जायला लागलो तर स्वतंत्र फ्रेंड सर्कल, स्वतंत्र असं फिरणं असं होतं. पण चौपाटीला येऊन असं मज्जा मस्ती करणं असं कधीच झालं नव्हतं. आणि आईवडिलांसोबत आम्ही फक्त गणपती बाप्पा विसर्जनासाठी यायचो, पण ते आतमध्ये यायचो नाही. आम्ही त्या कट्ट्यावरती बाहेरच बसून विसर्जनाचं विसर्जन बघायचो. त्याच्यामुळे तर इथे चिंचवाला आला होता आणि रेड कलरची चिंच, थोडी आंबट, थोडी गोड, थोडे दात माझे आंबलेत, पण ठीक आहे, ती मज्जा आली तिथे खाताना. वीस रुपयाचं ते पॅकेट होतं, खूप छान वाटलं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी नेहमी सांगते ना, आनंद घ्यावा, तर हा आनंद खूप वेगळा असतो आणि गरज वाटत नाही की आपल्याला कुठे लोणावळ्याला फिरायला जायचं आहे किंवा अजून डेस्टिनेशन चांगलं आहे ह्याच्यामध्ये जायचं, अजिबात नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद घेऊ शकतो आणि हे क्षण आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे मी मी खूप एक्सायटेड असते की बाबा आपल्याला जिथे जमेल तिथे आपण जाऊन मज्जा करू शकतो. आणि बघू शकता आता <laughs> वडापाव वगैरे काढलेला होता खाण्यासाठी. तर आम्ही हेच प्लॅन केलं होतं की बाहेर खर्च करण्यापेक्षा आपण घरातून वडापाव बनवू आणि वडापाव आमच्यासाठी सगळ्यांसाठी कधीही केव्हाही कुठेही खाऊ शकतो, जेवणाला असू दे, नाश्त्याला असू दे किंवा प्रवासाला असू दे. सो खूप सारे वडापाव वगैरे करून आणले होते आणि तिथे एक ज्या एक लेडी होती तर ती आली होती, तर तिला पण मी देऊ दिलं खात असताना ती समोरून आली, तर ते मला खूप वाईट वाटलं. सगळ्या गोष्टी चांगल्या असताना बघा बघू शकता, एवढ्या चांगल्या अस असतानासुद्धा देव जाणो काय मी ह्यावर नाही बोलू शकत, पण ठीक आहे. आता आपण खात होतो, आपल्यासमोर वगैरे आलं तर मी दिलं, ठीक आहे, तिच्या मनालाही छान वाटेल.
कसं आहे?
मस्त वाटलं. अजून घेऊन यायचे ना. ओके. काय कसं आहे? छान. कसं आहे? तुला आवडतो वडापाव? आहे कसं आहे?
कसं आहे आयांश, कसं आहे?
मस्त आहे ना?
खातो दीपक, खाते खाई.
हं, आहे, कसं आहे? कसं आहे?
<laughs>
असं नाही करायचं ना, मला ते ना पाच मामा मामा बघ.
हा दे ना. ए
वाळूतून उठायची माझी इच्छाच होत नव्हती. जसजसं काळोख होत होतं तसं लाईटी वगैरे सगळं ऑन झाला, खूप सुंदर दिसायला लागलं. तिकडचा जो रस्ता आहे, वे आहे, एवढा छान दिसत होता. आणि दीपक दीपकला आयांश जबरदस्ती म्हणतोय चल ना चल ना चल ना. आयांश खूप पाण्यामध्ये खेळत होता, पण काय माहिती पाणी वाढत होतं की जात होतं तेच मला कळत नव्हतं. भरती येते की आहोटी काहीच समजेना मला. पण खूप आम्ही खेळल्याच्या नंतर मग तरी पण आयांशला तिथे खेळायचं म्हणून जबरदस्ती हे करत होता. आणि मला दीपक म्हण म्हणत होता की तू आता उठ चल म्हणून, आता तू खेळ. तर मग म्हटली चला ठीक आहे, आपण आता मज्जा मस्ती करूया. तर बघा दीपक पण कंटाळला होता, त्याला तिकडे तिकडे नेत आयांशला जायचं असं एकदम आतमध्ये पाण्यामध्ये आणि त्याला पाण्यामध्ये बसायचं असतं. तेवढे काही कपडे आपण आणले नव्हते की आतमध्ये बसून मज्जा करू शकतो. तर मग मी फायनली मी उठलेली आहे आणि त्याला म्हटली चला ठीक आहे आपण जाऊया म्हणून. बघा पुढे पुढे तो मला नेतोय, मी नेत नाही. त्याला म्हणते नको नको जाऊया, तरी तो हट्टपणा करतोय. बघा भरती येते, लाटा येत आहेत, तरी त्याला अजिबात तो घाबरत नाही. आणि मी जशी पळाली तसा तो पळायला लागला होता आणि त्याचा हात सोडून जाणं म्हणजे भीतीच वाटते. तर मी त्याला म्हटले आयंश पुढे जास्त जास्त जायचं नाही, जास्त जायचं नाही, असं त्याला करायचं होतं की लाटा आल्या की पळायचं, लाटा आल्या की पुढे, लाटा गेल्या की पुढे जायचं, असं त्याचं चालू होतं. मी पण त्याच्यासोबत लहान होऊन मज्जा करत होती आणि मला पण मज्जा आली पाण्यामध्ये. मला वाटत होती म्हणजे जीन्स वगैरे भिजेल म्हणून, तर त्या हिशोबाने पाणी वगैरे, कारण ते खारं पाणी आहे, अंगाला खाज उठू शकते आणि आता गरमी झाली आहे तर खाज वगैरे उठायची शक्यता जास्त असते. आणि पाणीसुद्धा गरम होतं, एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा पाणी खूप गरम होतं, तेवढं थंड नव्हतं. जसं जसं ते सावली वगैरे पडत जात होती तसं ते दमट होत होतं, पण पाणी गरम होतं ते पायामध्ये टाकलं की. आणि ख खारं पाणी म्हणाल तर थोडंसं अंगाला खाज वगैरे होऊन जाते. आणि कधी कधी ना म्हणजे आता कसं स पहिली सवय होती आम्हाला, आता सवय नसल्यामुळे ना पायांना खाज खाज किंवा त्याची एलर्जी होऊ शकते. पण ठीक आहे, म मस्ती करत होतो म्हणून मी काय एवढं हे केलं नव्हतं.
तू मध्ये काढणार आहेस मला.
आता दोघांनी हे इकडं वाव, इकडे इकडे. वाव, आहे.
खूप मज्जा केली आम्ही पाण्यामध्ये. <laughs> आणि आयुषला अजिबात आयुषला अजिबात निघायचं नाही.
आहे, असं कर, असं कर, आहे, असं कर.
आयुष चल चल, आपल्याला जायचंय, त्याला इथेच राहायचंय, इथेच खेळायचंय.
चलो
त्याला तर मम्मी पप्पाकडेच ठेवायचं, मामाकडे, म्हणजे तो इथेच राहील.
चलो,
सामान कोणतरी नेईल आपलं.
सामान दिसते ते, इथे लक्ष ठेव ना मग.
मज्जा करू की सामान सामानाकडे लक्ष ठेवू. <laughs> आयुषला अजिबात तिकडनं हलायचं नाहीये. मी पण आता थोडी खेळली, पाय वगैरे भिजवले, मस्त वाटलं, खूप छान वाटलं. जेवढा पण स्ट्रेस होता ना, गरमी होती, कामाचा ताणतणाव होता, थोडंसं बाहेर फिरायचं आहे, टाईम स्पेंड करायचं आहे <laughs> मुलासोबत, दीपकसोबत, आणि छान मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे, क्षण टिपून घ्यायचे आहेत. तर खूप छान वाटलं. आणि ते दोघं खेळतात. आता मी सामानाच्या इथे राहते. बस झालं, पाय पण खराब झाले वाळून, ते सुकतील. आणि मग आम्ही थोडा अजून एक तास इथे मरीन ड्राईव्हला वगैरे फिरू. आणि आता पोट पूजा तर फुल झाली आहे, फुल वडापाव खाल्ले आहेत आम्ही, सगळेच खाल्ले, दोन देऊन टाकले, आले होते ते त्यांना, आणि बाकीचे आम्ही खाऊन टाकलेत. आणि बघू जाता जाता जाताना मग थोडासा हलका फुलका स्नॅक्स खाऊ आणि घरी जाऊ. लेट नाईटपर्यंत इथेच असणार आहोत, कारण उद्या सुट्टी आहे. उद्या कामगार दिन असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, तर मला पण सुट्टी आहे, दीपकला सुद्धा आहे. त्याच्यावर शिफ्ट मे बी ले लेट असेल, तर त्याच्यामुळे थोडंसं आम्ही लेटपर्यंत राहू, म्हणून आम्ही ही प्लॅनिंग केली, एकत्र फिरायची, टाईम स्पेंड करायची, आयुषला पण फिरायची. आणि आयुषला फार पाण्यात फार मज्जा येते. <laughs> तो तिकडनं अजूनही तो हालत नाही तिकडनं. <laughs> सो आता आम्ही निघालो, दोन तासांनी आम्ही निघालो आहोत. खूप मस्त वाटतंय. आईस्क्रीम खाल्ली, दोन दोन आईस्क्रीम खाल्ले. आणि आयुष म्हणतो भैया भैया आईस्क्रीम. तर आता जातो, हा थोडंसं चालतो वगैरे. आणि मग चालून झाल्याच्यानंतर इथे पार्किंगचा थोडासा इश्यू आहे. सो इथे आमचं कॉलेज होतं, त्याच्या बॅक साईड बॅक साईडला पार्किंग लावली आहे गाडी. मग आम्ही ते बघू, थोडंसं फ्रेश हो, वॉशरूममध्ये जाऊ आणि त्यानंतर मग दीपक घेऊन येईल गाडी. नंतर मग आम्ही थोडंसं ड्राईव्ह करतच जाऊ, म्हणजे एंडला मरीन ड्राईव्हपर्यंत. मग तिकडनं आता तर फुल टमी फुल आहे, काही खायची तर अजिबात इच्छा नाही आहे. <laughs> खूप भारी वाटलं, एवढं छान असं, एवढं इथे राहून सुद्धा ना इथे कधी यायची इच्छा नाही झाली. आणि आता लांब राहतो ना, तिथे यायची इच्छा फार होते. आणि आमचा दीपक आणि आयुष तर दोघं इथे वेडे झालेत. खूप छान वाटतंय.
इथे आलो होतो गार्डनमध्ये, म्हणजे चौपाटीच्या बाजूलाच बालगंधर्व उद्यान म्हणून गार्डन आहे. तर इथे खूप काही वेगळ्या गोष्टी चेंज झाल्या. आम्ही जेव्हा होतो तर पूर्णपणे गवत गवत होतं, झाडं होती आणि बसायला काही सेटिंग प्लेस होते. त्यानंतर खूप वर्षानंतर खूप काही गोष्टी चेंजेस झाल्या, खूप काही बघायला मिळते. बघू शकता वेगवेगळं काहीतरी त्या लोकांनी प्लॅन करून केलेलं आहे. बघायला खूप सुंदर वाटलं. मलाही माहिती नव्हतं की इथे, आणि वाटतं गेल्या वर्षीसुद्धा आम्ही आलो होतो गिरगाव चौपाटीला, तेव्हा ह्याचं कन्स्ट्रक्शन काम चालू होतं, मग तेव्हा आम्हाला बघायला मिळालं नव्हतं. पण सुंदर असं त्यांनी काम केलेलं आहे. सगळीजणं चौपाटी फिरून झाल्याच्या नंतर इथे बघायला येत आहेत. असं सेटिंग प्लेस हा बघा, हा सेटिंग प्लेस आणि लाइटिंग्स आहे ना, तो खूप सुंदर वाटतोय तो बघण्यासाठी पण. आणि काळोख आहे, फक्त लाइटिंग्स ज्या आहेत ना त्याच्यावरतीच हे गार्डन चाललेलं आहे. खूप छान वाटतं इथं.
हा बघ हिरण, हिरण आहे, रॅबिट आहे, पिकॉक आहे, लायन आहे. आणि माझा आयुष बोका कुठे आहे? हाय यांश, आयांश. वाव, कलरफुल ट्री आहे ना. आम्ही ना अयान दीपक, आम्ही स्टडी करायला यायचो ना, तर हे इथंच नव्हतं, फक्त पूर्ण ग्रासच होतं, पूर्ण ग्रास होतं. हे असं पार्टिशन होते पण फक्त ग्रास होतं. मी ना पंधरावीची प-, म्हणजे, अ, पंधरावीचं, अ, एक्झाम्स वगैरे होते, म्हणजे प्रिलियम्स असतात ना कॉलेजमध्ये, आणि त्याचं प्रॅक्टिस वगैरे करायला ना आम्ही सकाळचं येतो यायचं. सकाळचं वातावरण खूप चांगलं असायचं. तेव्हा इथे लाईटिंग्स वगैरे अशा काही नव्हत्या, पूर्ण ग्रास होतं, ग्रीनरी होती आणि बसायला टेबल्स होते आणि थोडंसं स्टडी टेबलसारखं केलं होतं. तर सगळी जण, सगळीजणं येऊन तिथे बसून अभ्यास करायची, सम सॉल्व्ह करायची. आतमध्ये नको येऊच, अलाव नाही आहे, do not touch लिहिलंय ते. हा फोटो काढते थांब. तर आता हे सगळं नवीन प्लॅन केले, त्यावेळेला नव्हतं, तर छान वाटते. वाव, सगळं सगळं झाडं झाडं. हा करते करे, सॉरी सॉरी सॉरी, फोटो काढ.
मस्त असं गिरगाव चौपाटीला फिरलो, मरीन ड्राईव्हला, गार्डनला आणि त्यानंतर गेलो होतो माझ्या आईकडे, कारण दादाचा मला फोन आला होता आणि मग तो बो त्याने आग्रहच केला. सो चार पाच महिन्यानंतर मी म्हणजे खूप शक कमी हे मध्ये मी आईकडे येते, त्याच्यामुळे मग एवढा जवळ येऊन आम्ही जर आईकडे नाही आली तर बरोबर वाटत नाही, म्हणून मग आईकडे गेलो, जेवलो, तिथे थोडा वेळ घालवला आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो. चार पाच दिवसापासून माझे व्हिडिओ आले नव्हते, याचं कारण गरमी खूप वाढली होती. गावावरून आल्याच्यानंतर जे रुटीन माझं झालं होतं पूर्ण म्हणजे खूप स्ट्रेसमध्ये झालं होतं. आयेश पण फार चिडचिड करत होता गरमीमुळे. मलासुद्धा व्हिडिओ शूट करायची इच्छा होत नव्हती आणि ऑफिसला जाणं म्हणजे कंपल्सरी आहे, तो एक माझा अर्निंग भाग आहे, माझा प्रोफेशनल लाईफ आहे, त्याच्यामुळे ते मी स्किप करू शकत नव्हती, म्हणून मी व्हिडिओ थोडे दिवस थांबवले होते. जसं जमेल तसे मी व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय खरंच मला पुढे जाता येणार नाही. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.